नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पूर्वमौसमी पावसाने हजेरी लावली असून वादळी पावसाचे सावट कायम आहे. आज विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाची नोंद झाली. तर आज तारीख 11 मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या दररोजच्या हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.